राऊतांविरोधात शिरसाटांनी ठोकला शड्डू.
बदनामी करण्यासाठी हे इतक्या नीच पातळीवर उतरू शकतात.
बदनामीसाठी मॉर्फ व्हिडिओ, शिरसाटांचा दावा.
जर त्यांनी जर याचं उत्तर मला दिलं नाही,
पैशांच्या बॅगेचे आणखी व्हिडिओ बाहेर काढू.
मी या सरकारचा दलाल नाही.
काय उद्योग यांच्याकडे? गावाला आलेला असताना ती बॅग आहे.
पैशांनी भरलेल्या बॅगेचा व्हिडिओ राऊतांनी दाखवल्यानंतर संजय शिरसाटांनी हा दावा केला होता. मात्र या प्रकरणाला चोवीस तास उलटल्यानंतर शिरसाटांनी आपल्याच दाव्यावरून फारकत घेत पुन्हा एकदा नवं विधान केलंय.
मॉप केलेला तो व्हिडिओ, माझ्या बेडरूमचा व्हिडिओ, तर तुम्ही जर काळजीपूर्वक पाहाल तर तो मॉप केलेला व्हिडिओ आहे.
दरम्यान Sanjay Shirsat विरुद्ध Sanjay Raut हा वाद आता कोर्टात जाणार आहे, कारण शिरसाटांनी तो व्हिडिओ मॉर्फ केला असल्याचा दावा करत राऊतांविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे.
हे इतक्या नीच पातळीवर उतरू शकतात हे राजकारणामध्ये आम्ही पहिल्यांदा पाहतो. म्हणून हे चरित्र हनन करण्याचा प्रकार हे जे काही वारंवार करतात त्यासाठी त्यांना मी आबरू नुकसानीची एक नोटीस आज त्यांना पाठवणार आहे. त्यांच्यावर तो गुन्हा दाखल करण्यात, त्यांनी जर माफी मागितली नाही तर त्यांच्यावर तो गुन्हा दाखल केला जाईल.
दुसरीकडे जर ती कपड्यांची बॅग आहे तर मग उघडून दाखवा असं म्हणत संजय राऊतांनी संजय शिरसाटांना थेट आव्हान दिलंय.
सामनाच्या संपादकांवरती कायदेशीर कारवाई हा प्रकार नवीन नाही. अशा प्रकारच्या अनेक नोटिसा आम्हाला येत असतात, सर्वच पत्रकारांना संपादकांना येत असतात आणि आम्ही in the interest of nation आणि स्टेट हे खटले आम्ही लढत असतो. मी या सरकारचा दलाल नाही आहे. मी विरोधी पक्षाचा नेता आहे. मी संसद सदस्य आहे, राज्यसभा सदस्य आहे गेल्या पंचवीस वर्षापासून. मी पक्षाचा नेता आहे, मी पत्रकार आहे. आम-, आम्ही अशा प्रकारच्या बातम्या किंवा पुरावे दडून ठेवायचे का तुम्हाला वाचवण्यासाठी? कपड्याची बॅग असेल तर उघडून दाखवा, जी उघडलेली होती त्यात दिसतंय काय आहे ते.
संजय शिरसाटांचा व्हिडिओ पोस्ट करून राऊतांनी शिंदे सेनेची कोंडी केल्याची चर्चा आहे. अशातच राऊतांनी अनेक नेत्यांचे व्हिडिओ आपल्याकडे असल्याचा इशारा सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांना दिलाय.
नाही, ती जर पैशाची बॅग कोणाला दिसत नसेल तर पैशाच्या इतर बॅगांचे व्हिडिओ आणि इतर मंत्र्यांचे सुद्धा मी द्यायला तयार आहे.
दरम्यान शिरसाट राऊतांना अब्रू नुकसानीची नोटीस पाठवणार का? या नोटिशीला राऊत रोखठोक स्टाईलनं काय उत्तर देणार? की इशाऱ्याप्रमाणे राऊत इतर नेत्यांच्या व्हिडिओही पोस्ट करून सत्ताधारी पक्षातील नेत्यांची कोंडी करणार का? याकडेच अनेकांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.